सावंतवाडी रेल्वे स्टेशन आता नव्याने आपण त्याचं रूप पाहू शकतो की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बांधकाम तर झालं आहे, पण या ठिकाणी जेव्हा बस येतात, ST buses येतात, तेव्हा या ठिकाणी जोरदार घर्षण होते आणि आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने बस या ठिकाणी गेल्यानंतर घर्षण होतं आणि त्यानंतर बस जेव्हा इथून पासआउट होते, पासआउट झाल्यावर या ठिकाणी पुन्हा व्हायब्रेशन होतं आणि व्हायब्रेशन झाल्यानंतर हे सगळं जे काही या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे, या सगळ्या सळया या जोरजोरात या ठिकाणी आदळल्या जातात आणि त्या निकामी सुद्धा झालेल्या आहेत. अशा पद्धतीचा हा जो काही प्रपंच सार्वजनिक बांधकाम विभागाने चालवला आहे, या बाबतीत आमच्याकडे तक्रारी आलेल्या, अनेकांचे फोन आले की हा विषय कुठेतरी मीडियाने दाखवला पाहिजे. आपण पाहूया की कशा पद्धतीने ST बस या ठिकाणी घर्षण होऊन पासआउट होते. वास्तविक पाहता ही जी मधली लाईन आहे, या सगळ्या सळया ज्या आहेत, या सगळ्या सळया वाकलेल्या आहेत, या तुटलेल्या पण आहेत, तुटण्याची अजून दाट शक्यता आहे कुठेतरी. हे बघा, ह्या सगळ्या सळया ह्या तुटलेल्या आहेत आणि अजून पुन्हा जोरजोरात गाड्या या ठिकाणी आदळल्यामुळे त्या निकामी होऊ शकतात. इथे अपघात सुद्धा होऊ शकतो. एखाद्या वेळेस गाडीचं चाक या ठिकाणी जाऊ शकतं आणि या ठिकाणी खोल अशी या ठिकाणी एक छोटीशी एक नाली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा गाडीचं जर चाक गेलं तर काहीतरी विचित्र अपघात या ठिकाणी घडू शकतो, अशी शक्यता नाकारता येत नाही. आमची प्रशासनाला विनंती आहे, मग ते रेल्वे प्रशासन असेल किंवा सार्वजनिक बांधकाम असेल, त्यांनी या ठिकाणी कुठेतरी स्लोप जो आहे तो स्लोप व्यवस्थित करून गाडी व्यवस्थित पासआउट झाली पाहिजे. कारण पुन्हा एकदा दाखवतो, घर्षण या ठिकाणी जोरात घर्षण होतंय. आपण पुन्हा एकदा ती बस पाहूया.